सर्वप्रथम मी महाराष्ट्राच्या सगळ्या शेतकरी बांधवांना पोळ्याच्या निमित्तानं शुभेच्छा देतो. पोळा हा उत्साहाचा सण आहे. पोळा हा ज्या शेतकऱ्यांच्या सोबत जे बैल काम करतात, मेहनत करतात, त्यांच्या त्यांचा हा दिवस म्हणून आपण आज ठिकाणी साजरा करतो आहे. हा भगवान शंकरजीचं वाहन म्हणून या बैलांचं आपण आज पूजा करतो आहे. आणि त्याच्यामुळे एवढ्या चांगल्या सणाच्या निमित्तानं शुभेच्छा देत असताना राज्य सरकार आणि केंद्र सरकार या शेतकऱ्यांवर दुर्लक्ष करताना आपण पाहतो आहे. गेल्या सात आठ दिवसापासून महाराष्ट्रामध्ये सगळीकडे पूर आणि पुराचं थैमान आणि सगळे शेतकऱ्यांची पिकं उद्ध्वस्त झालेली आहे. हे सगळं असताना सुद्धा सरकार मुद्दामून त्याच्याकडे दुर्लक्ष करते. मागच्या काळातही ओला दुष्काळ पडला, त्याची मदत अजूनपर्यंत केली नाही. ते फक्त सर्वे आणि पंचनामेच झाले आणि पुन्हा आता हातात तोंडातला घास आता पुन्हा हातून जाते आहे, ही भीती शेतकऱ्यांच्या मनात निर्माण झालेली आहे आणि पुन्हा सरकारचं आम्ही पंचनामे करतोय, अशा पद्धतीची स्थिती आहे. माझं सरकारला या निमित्तानं आव्हान आहे की आपण तातडीनं आर्थिक मदत या शेतकऱ्यांना केली पाहिजे. पंचनामे करायची काही गरज नाही. आपल्याजवळ ड्रोननी आपण सगळ्या शेतकऱ्यांनी काय पीक लावली ही आपल्याजवळ माहिती आहे आणि त्या माहितीच्या आधारावर झालेल्या नुकसानीची तातडीनं मदत शेतकऱ्यांना दिली पाहिजे. शेतकरी पहिलेच तुमच्या धोरणामुळे अडचणीत आलेला आहे. आसमानी संकट आणि सुलतानी संकट या संकटामुळे शेतकरी बर्बाद झालेला आहे आणि म्हणून राज्य सरकार आणि केंद्र सरकारने तातडीनं आर्थिक मदत शेतकऱ्यांना झालेल्या नुकसानीची करावी, अशा पद्धतीचं आमचं सरकारला सरकार मायबापला नम्र नम्र विनंती आहे. या निमित्तानं सरकार मायबाप होऊ शकत नसेल तर सरकारने जाहीर केलं पाहिजे आणि शेतकऱ्यांना स्वतःच्या भरोश्यावर कसं जगायचं ते शेतकऱ्यांना माहिती आहे, पण आता शेतकऱ्यांचा अंत त्यांनी बघू नये असंही आव्हान मी या निमित्तानं सरकारला करतोय. कालच मी राज्याच्या मुख्यमंत्र्याला एक पत्र दिलेलं आहे, त्याच्यातही शेतकऱ्यांच्या सगळ्या व्यथा मांडलेल्या आहेत आणि अशा या परिस्थितीमध्ये हवाईदिल झालेल्या शेतकऱ्यांना कुठलंही राजकारण न करता मदत करावी अशा पद्धतीची आमची भूमिका आहे.
सीएसजीचे प्रमुख संजय कुमार यांच्यावर काल अ, नागपूर ग्रामीण रामटेकमध्ये जे आहे ते गुन्हा दाखल झालेला आहे.
बघा, खरं तर राज्याच्या आणि केंद्राच्या निवडणूक आयोगावरच गुन्हे दाखल झाले पाहिजे.
हे कुठलं धोरण निवडणूक आयोगाने आणलेलं आहे? तुम्ही आता कलेक्टर ऑफिसला जा, तुमच्याजवळ वोटर लिस्ट नाही मिळणार. तुम्ही का लपवताय प्रत्येक गोष्टी? एखाद्याने चुकीचं ट्विट केलं म्हणून तुम्ही त्याच्यावर गुन्हा दाखल करताय. मग निवडणूक आयोगाने तो पण चुकीचं ट्विट केलेलं आहे. आपल्याला महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या काळात पाहायला मिळालं असेल की केंद्रीय निवडणूक आयोगाने अनेक माहिती लपवली, चुकीचं ट्विट केलं, पहिले आकडेवारी कमी दाखवली, मग जास्त दाखवली. हे कशासाठी? आणि त्याच दिवशी नाही तर दुसऱ्या दिवशीच्या तीन वाजता पुन्हा निवडणूक आयोगाने माहिती ट्विट करून सांगितली. का नाही प्रेस कॉन्फरन्स घेतलं? कशासाठी लपवते आहे? आम्ही जी मागणी करतो आहे आणि तो आमचा अधिकार होता की जे काही पाच वाजताच्या नंतर जे मतदान झालेलं होतं त्या मतदानाचे फुटेजेस आम्हाला पाहिजेत. तर निवडणूक आयोग सांगतात की आयाबरीची इज्जत जाणार. काय कुठलं कारण सांगताय तुम्ही? हो, तुमच्याजवळ सगळे फुटेज असताना तुम्ही लपवता काय? आणि म्हणून आमची तर मागणी आहे, नुसता हा संजीव कुमार त्याला तुम्ही प्यादा करत असाल तुमच्या विरोधात बोलणाऱ्या माणसाचं आणि त्याच्यावर गुन्हे दाखल करत असाल तर केंद्रीय निवडणूक आयोगावरही गुन्हे दाखल झाले पाहिजे. त्यावेळेचे राजीव कुमार आणि आताचे ज्ञाने ते काय ज्ञानेश्वर आहे का अनपड आहे का मला माहिती, कुमार आहे काहीतरी नावाचा आला, हा तो काही अनपड कुमार आलेला आहे, त्यांच्यावरही गुन्हे दाखल झाले पाहिजे, ही भूमिका आमची आहे.
ज्ञानेश ज्ञानेश
नानाभाऊ, उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीसाठी आता महाराष्ट्रात फडणवीसांवर जबाबदारी देण्यात आलेली आहे. सगळ्या विरोधी पक्षाच्या नेत्यांसोबत, महाविकास आघाडीच्या नेत्यांसोबत सुद्धा ते समन्वय.
असं आहे, याला राज्यसभेचे खासदार आणि लोकसभेचे खासदार याच्यामध्ये मतदान करतात, त्याच्यामुळे आणि हे मतदान जे होणार आहे हे त्या दिल्लीवर होणार आहे. आता फडणवीस साहेबांना डायरेक्टच आता मोदींच्या मोदींच्या जागी तुम्ही बसवत असाल तर मला माहिती नाही, पण त्यांनी सांगितलेला आकडा मोदीजींचा सांगितलेला आहे की एकोणतीस मध्ये मोदीजी प्रधानमंत्री राहणार नाही, ते एकोणतीस पर्यंतच आहे. त्यामुळे एकोणतीसच्या नंतर फडणवीस साहेबांवर जबाबदारी द्या ना, आतापासून का देता?
बावनकुळे साहेबांनी आज एक निर्णय घेतलेला आहे. पुणे जिल्ह्यातील वेल्हे तालुक्याचं नाव आजपासून राजगड असणार आहे. छत्रपती शिवाजी महाराज राजधानी असलेलं, तर हे ऐतिहासिक निर्णय असल्याचं बोललं जातं.
सरकार नावं बदलवण्यामध्ये एक्सपर्ट आहे, पण राजगडला म्हणजे त्याला राजगड नाव दिलं असेल तर मग राजगडासारखा कारभार छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराचा कारभार या महाराष्ट्रात व्हावा. नुसतं नाव बदलून चालणार नाही. राजगड नाव दिलं त्याचं स्वागतच करू, पण शिवाजी महाराजांसारख्या विचारानं हे महाराष्ट्र चालावा. आज शेतकरी रोज आत्महत्या करताय महाराष्ट्रातला, शेतकऱ्याच्या जमिनी जबरदस्ती ताब्यात घेऊन त्याला उद्ध्वस्त केलं जात आहे.
भाजीच्या देठालाही समजा धक्का लागला तर तुमचा हात कलम करेल असं शिवाजी महाराज म्हणायचे. इथे तर महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांचा आवाज कोणी ऐकायला तयार नाही. आणि म्हणून स्वागत करत असताना सरकारने छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराचं सरकार चालवावं, आज ते चालत नाही असं आमचं म्हणणं आहे.
राज ठाकरेंनी आज मुख्यमंत्र्यांची भेट घेतली आहे.
मुख्यमंत्री
बेस्टचा निकाल लागल्यानंतर राज ठाकरेंची भेट ही असल्यामुळे कुठेतरी वेगवेगळ्या चर्चांना उधाण आलेलं आहे.
आमच्यासाठी हे काही महत्वाचं नाही आहे. आम्ही तर कोण भेटायला, कोण मुख्यमंत्र्याला गेले, कोण प्रधानमंत्र्याला गेले, त्याचा आमचं काय सोरसुतूक नाही. आमचा मुद्दा आहे की महाराष्ट्र आज ते प्रधानमंत्री म्हणायचेच लोकसभेमध्ये की स्पेस टेक्नॉलॉजीने आम्ही रस्ते बनवलेले आहेत. आज महाराष्ट्रामध्ये रस्तेच नाही आहे. ते कुठले तिथं मग झाडं लावायचं, शेती करायची, तिथं नाव पण चालवायचं, त्याच्यावर गाडी पण चालायची, अशा पद्धतीचे स्पेस टेक्नॉलॉजी असेल तर हे आम्हाला माहित नाही. आज महाराष्ट्रामध्ये मुंबईमध्ये खड्डे पडलेले आहेत, तर ग्रामीण भागामध्ये तर लोकांना जायला रस्ते नाही आहेत. हे आमच्यासाठी महत्वाचे प्रश्न आहेत. आणि म्हणून कोण कोणाला भेटला, राजकीय काय कोणाच्या पोळ्या शेकायच्या असतील तर तो त्यांचा त्यांचा इश्यू आहे. जनतेच्या प्रश्नाचं काय? महाराष्ट्र आज कुठं नेऊन ठेवला? महाराष्ट्र नागपूर सारख्या शहरामध्ये सुद्धा लोक नावेनी चालतात, मग याच्यापेक्षा काय हाच विकास आहे का? ही सगळे प्रश्न आज आमच्या समोर आहे. आणि म्हणून कोण कोणाला भेटायला गेला त्याचा आमचं कुठलंही सोर्स नाही.
पण ज्या पद्धतीने उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र येणार अशी चर्चा असताना आता पुन्हा फडणवीसांची भेट.
आम्हाला दोन भाऊ भेटत असतील तर त्याचं काही विषय होऊ शकत नाही, त्याला विरोध करायचं कोणाला कारण काय? आणि म्हणून आम्हाला या सगळ्या प्रश्नाचं सोर्स आमच्याकडे नाही.
लाडकी बहीण योजना पुन्हा चर्चेत आली आहे. अजून कारवाईचा बडगा जे आहे त्यावर उचलला आहे.
खरं तर मला या ठिकाणी आवाहन करायचं आहे की सरकारने ज्या पद्धतीने निवडणुकीच्या तोंडावर लाडकी बहीण योजना आणली आणि सरसकट असा जी आर काढला, आता सरसकट जी आर आपण काढला लाडक्या बहिणीला मदत करायला पंधराशे रुपये, तर मग तुमची जबाबदारी होती की मग त्यावेळेस त्रुट्या काय काय तुम्हाला जी आर काढायचा होता, कोण कोण राहिलं पाहिजे, कोणाला नाही राहिलं पाहिजे हे सांगायला पाहिजे होतं ना. आपणच सांगताय की सरसकट, मग आता ज्या बहिणी काही पटवारी असतील, कुठे कर्मचारी असतील, अशा लोकांवर एक कारवाई आपण चालू केलेली आहे. तर खरं तर त्यांच्यावर कारवाई होण्याऐवजी सरकारवरच कारवाई झाली पाहिजे. सरकारने खोटं आमिष दाखवून राज्याच्या तिजोरीचा सर्रास फायदा घेऊन निवडणूक जिंकण्यासाठी त्यांनी प्रलोभन दिलं जनतेला, बहिणींना प्रलोभन दिलं आणि त्या भरोश्यावर मतदान घेतलं असं म्हटलं तर मग हे हे जे प्रलोभन देणं आणि राज्याची तिजोरी लुटणं आणि सरसकट मदत करण्याचं आवाहन करणं हे जे सरकारने केलं, म्हणून या सरकारवरच गुन्हा दाखल झाला पाहिजे, ही भूमिका आमची आहे.
एकशे तिसावी
शक्तीपीठ महामार्गाला नितीन राऊत यांनी अप्रत्यक्षपणे समर्थन केलं आहे आणि काँग्रेस पक्षाच्या इतर नेत्यांची जी भूमिका आहे, अगदी वेगळी भूमिका विदर्भाचा विकास या आधारे त्यांनी घेतली.
बघा, मूळ प्रश्न नितीन राऊत साहेबांनी ज्या पद्धतीचं पत्र मी त्यांचं वाचलंय, त्यांना सगळं जुळलं पाहिजे या मताशी कोणाला विरोध राहण्याचं काय कारण नाही. गोव्यापर्यंत डायरेक्ट ह्या विदर्भाला जोडायचं तर त्याला कोणाचा विरोध नाही, पण शेतकऱ्यांच्या सहमतीनं डॉक्टर मनमोहन सिंग साहेबांचं जेव्हा सरकार केंद्रात होतं त्यावेळेस सरकार त्यावेळेस जे धोरण केंद्र सरकारने आणलेलं होतं की शेतकऱ्यांच्या सहमतीने या सगळ्या गोष्टी झाल्या पाहिजे. आज ज्या ठिकाणी विरोध आहे तर मग सरकारने मार्ग बदलला पाहिजे. तिथल्या लोकांच्या विरोधाला पत्करून आणि जबरदस्ती हिटलरशाही करून समजा कोल्हापूर असेल, सांगली असेल, सातारा असेल, ज्या भागानं हा रस्ता चालला त्या भागातल्या शेतकऱ्यांचा विरोध असेल आणि सरकार जबरदस्ती विकासाच्या नावाने आर्थिक लूट करायला निघाली असेल आणि स्वतःची समृद्धी करायला निघाली असेल, ते गोष्ट कोणाला मान्य होऊ शकत नाही. सरकारने त्या ठिकाणच्या लोकांच्या सहमतीनं सरकारने पुढे जावं ही भूमिका आमची सगळ्यांची आहे. त्यामुळे विदर्भ आमचा गोव्याला जोडतोय तर जोडलाच पाहिजे, त्याला काही दुमत नाही, पण त्याला मार्ग त्यांनी सरकारने वेगळा काढला पाहिजे, संमती घेतली पाहिजे. लोकांचा विरोध पत्करून लोकांच्या प्रेतावर त्या ठिकाणी रस्ते बनवायचे असतील तर कदापि कोणालाही मान्य होऊ शकत नाही.
अधिवेशनामध्ये
नाशिकचा सिंहस्थ
विधान
अधिवेशनामध्ये एकशे एकशे तीसवी
कुंभ.
विधानसभा निवडणूक विधानसभा निवडणूक निवडणुकीनंतर दहा महिन्यात चौदा लाख मतदार वाढले.
घटना
आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणूक.
मी बरं झाला चांगला प्रश्न विचारला तुम्ही. आता तुम्ही राज्याच्या निवडणूक आयोगाला विचारा की तुमच्याजवळ यादी आहे का, आता यादी दाखवा म्हणा आम्हाला. त्यांनी कुठल्या त्यांच्या वेबसाईटला जा, महाराष्ट्राच्या निवडणूक आयोगाच्या, तुम्हाला कुठेही यादी पाहायला भेटणार नाही. तर कोणत्या यादी आहे, कोणत्या यादीवर निवडणुका होणार आहे, हे पहिलं कधीच नव्हतं. पारदर्शकतेच्या आधारावर ह्या निवडणुका व्हाव्यात, प्रत्येकाला त्याच्या मताचा अधिकार त्याला मिळावा, हीच भूमिका आहे. पण आता यादी जाहीरच केली जात नाही. अजूनही कुठल्या वेबसाईटवर तुम्हाला यादी पाहायला मिळणार नाही ना कलेक्टर ऑफिसला यादी पाहायला भेटणार नाही. आणि ऑनलाईनच्या नावानं लोकांना ऐन वेळेवरती यादी दिली जाणार आणि मग त्याच्यात अनेकांची नावं गायब होतील, असं चित्र आपण पाहतो. आणि काही जे नावं नसतील ती नावं आणली जातील. अशा पद्धतीचा फ्रॉड करून निवडणुका जिंकल्या जात असतील तर हे कदापि सहानुभूतीला होणार नाही. आणि म्हणून सर निवडणूक आयोगाला समजा निवडणुका लावायच्या असतील तर यादी त्यांनी जाहीर केली पाहिजे, त्यांच्या वेबसाईटवर यादी आली पाहिजे आणि कुठल्या यादीवर ह्या निवडणुका होणार आहेत ते आतापासूनच जनतेला कळलं पाहिजे, विरोधकांनाही कळलं पाहिजे, सत्ता पक्षालाही कळलं पाहिजे. ही भूमिका आमची आहे.
अधिवेशन अधिवेशनामध्ये
नानाभाऊ,
चोरीवरून अजितदादा आज म्हणाले की मी आठ वेळा निवडून आलो एक एक लाखाच्या मतांनी, मात्र लोकसभेमध्ये आमची सीट अठ्ठेचाळीस हजारांनी गेली, तेव्हा मग वोट चोरी झाली नाही का, असा प्रश्न उपस्थित केला.
एकशे तीस एकशे तीस वा
असं आहे, अजितदादांच्या बद्दल मी काही बोलावं असं मला वाटत नाही. त्याच्यामुळे ही धर्म आणि अधर्माची लढाई आहे. त्यामुळे त्यांनी कोणाच्या बाजूने बोलतात तेच कोणाला कळायला कारण नाही. जेव्हा निकाल लागलेत निवडणुकीचे विधानसभे, तर त्यांनाच आश्चर्याचा झटका वाटला, ते चिमटे घेऊन पाहत होते. अजूनही त्यांचे आमदार आणि भाजपचे आमदार चिमटे घेतात की खरंच मी लाख मतांनी कसं निवडून आलो. त्याच्यामुळे हे त्यांनाही कळत आहे, पण आता भीती कोणाची आहे काय हे तर सगळ्यांनाच माहिती आहे त्यांना. त्याच्यामुळे मला वाटतं की अजितदादांनी या विषयावर नाही बोलावं तर बरं राहील.
एकशे तीसवी घटना दुरुस्ती विधेयक काल मांडण्यात आलं. तीस दिवस जर तुरुंगात राहिल्यामध्ये राहिल्यानंतर पंतप्रधान असो की मुख्यमंत्री त्यांना पदभार सोडावा लागेल अशी तरतूद त्यामध्ये करण्यात आली.
एक बघा, आपण ऑलरेडी याच्यामध्ये एक घटना दुरुस्ती आपण केलेलीच आहे आणि त्याच्यामध्ये म्हटलं आहे की ज्या लोक जे गुन्हेगार ज्यांना कोर्टाने सजा सुनावलेली आहे अशा लोकांना निवडणुकीत उभं राहताच येणार नाही. आता म्हणजे लोकप्रतिनिधी कायद्यामध्ये आपण ती एक दुरुस्ती आणलेली आहे. पहिले कोणालाही उभं राहता येत होतं, जेलमधूनही लोकांना निवडून येता येत होतं. पण त्याच्यामध्ये काँग्रेस म्हणजे त्यावेळच्या काँग्रेस सरकारने या पद्धतीची घटना दुरुस्ती करून या पद्धतीची गुन्हेगारी कमी राजकारणामध्ये कमी करण्याचा निर्णय घेतला होता. पण आता हा जो केंद्राचं मोदीचं सरकार जे एक प्रकारचं ब्लॅकमेलिंग करून राजकारण करते आहे, हे आता काही लपलं नाहीये. गेल्या अकरा वर्षापासून देशाच्या प्रत्येक माणसाला कळलेलं आहे की जो कोणी त्यांच्या विरोधात बोलेल तर केंद्रीय तपास यंत्रणेचा दुरुपयोग करून त्याच्यावर कारवाई करणं आणि त्याला जबरदस्ती जेलमध्ये टाकणं आणि त्याच्यामध्ये माननीय सुप्रीम कोर्टाने सुद्धा त्यांच्या केंद्रीय तपास यंत्रणेला अनेकदा फटकारलं हे आपण पाहिलेलंच आहे. त्याच्यामुळे दुरुपयोग हे लोक करतात आणि जे कोणी यांच्या विरोधात जातील त्यांना जेलमध्ये टाकायचं, तीस दिवस त्याला जेलमध्ये टाकायचं आणि मग ते सरकारच पळून टाकायचं. या पद्धतीची लोकशाही होऊ शकत नाही. गुन्हेगारी प्रवृत्ती कमी झाली पाहिजे, त्याच्यासाठी घटना दुरुस्ती ऑलरेडी झालेलीच आहे. पण या पद्धतीचं ब्लॅकमेलिंग करून सरकार पाडायचं हे जे धोरण आता नरेंद्र मोदीचं सरकार केंद्रामध्ये लोकसभेमध्ये घटना दुरुस्ती करून आणत असेल तर हे कोणालाही मान्य होऊ शकत नाही. आणि म्हणून काल जो काही लोकसभेमध्ये गोंधळ निर्माण झालेला होता, आता हे अं, ही आता सर्व दलीय कमिटीकडे हा आता बिल गेलेला आहे. ज्यावेळेस बिल येईल त्यावेळेस आपण याच्यावर अजून जास्त प्रतिक्रिया देऊ शकतो.
भाऊ, सिंचन घोटाळा घोटाळा प्रकरणामध्ये सरकारला मोठा धक्का बसलेला आहे.
नाशिकचा सिंहस्थ कुंभ.
आरोपी ठरवलेल्या कंत्राटदाराला तीनशे तीस कोटी देण्याच्या हायकोर्टाने राज्य सरकारला आदेश दिले.
तीनशे तीन तीनशे तीन कोटी देण्याचं.
असं आहे की त्याचा मूळ आरोपी जो होता सिंचन घोटाळ्याचा तोच आता सरकारमध्ये आहे. आता शेत कुंपणच शेतखाते असं आपल्याला चित्र पाहायला मिळते आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदींनी कोण त्याच्यामध्ये घोटाळा केलेला त्यांचं नाव सुद्धा घेतलेलं आहे. मग आता त्या कॉन जे कॉन्ट्रॅक्टर आहे त्याला जेव्हा ह्या सगळ्या गोष्टी द्यायच्या तर अखेर सरकारला बाजू मांडायची आहे. सरकारने बाजू मांडली की आम्ही द्यायला तयार आहे. कोर्टाला वाटतं की सरकार द्यायला तयार, कोर्टाने निर्णय दिला असेल. आखरी काही गोष्टी कोर्टातून करून घेण्याची पद्धत सुद्धा अलीकडे सरकारच्या माध्यमातून सुरू झालेली आहे. सरकारला जे काही करून घ्यायचं आहे ते आता कोर्टातून करून घ्यायची एक नवीन फॅशन या सरकारने आणलेली आहे. आपल्याला माहितीसाठी सांगतो मी, ज्या ज्याच्यामध्ये स्वतः देवेंद्र फडणवीसांनी माननीय सुप्रीम कोर्टाने जो निर्णय दिला होता वनजमिनीच्या बाबतचा, झुडपी जंगलाच्या बाबतचा, त्याच्यामध्ये त्यांनी स्वागत केलं आणि मी म्हणालो होतो की याला रिपिटेशन टाकावं लागेल, हा आपल्या विदर्भाच्या विकासासाठी सगळ्यात अडसर हा ठरणार आहे आणि त्याच्यामुळे जवळपास सत्तावीस लाख हेक्टर जमीन ही फॉरेस्ट आपल्या ताब्यात घेईल आणि म्हणून याला तातडीनं रिपिटेशन आपण टाकलं पाहिजे. तर त्यावेळेस राज्याचे मुख्यमंत्री स्वागत करत होते त्या निर्णयाचं. आता स्वतःच त्यांनी पुन्हा सरकारने केंद्र सरकार सुप्रीम कोर्टामध्ये एक रिपिटेशन दाखल केलं असं मला आता दोन दिवसाच्या पहिले कळलं. म्हणजे आम्ही विरोधक म्हणून आम्ही काही सरकारच्या चांगल्याही कामाला विरोध करतो असं नाही. ज्या ठिकाणी सरकार चुकत असेल तर सरकारला सांगणं हे आमचं काम आहे. पण आता सरकार मेरे मुर्गे का एक टांग असं म्हणून आपल्या जनतेचं, महाराष्ट्राच्या जनतेचं, विदर्भाच्या जनतेचं नुकसान करायला निघालं असेल तर हे काही बरोबर नाही. आणि म्हणून आमची भूमिका एकदम स्पष्ट आहे की या सगळ्या गोष्टीमध्ये जे काही आता सिंचन घोटाळ्यातल्या आरोपींनाच समजा त्याला पुन्हा राज्याची तिजोरी लुटून देण्याचं काम सुरू झालं असेल ते बरोबर नाही. आणि ज्यांनी घोटाळे केले त्यांच्याकडून पैसे वसूल केले पाहिजेत. राज्यामध्ये विकासासाठी पैसे नाही. गेल्या तीन बजेटमध्ये राज्य सरकारने बांधकाम विभागाला एक पैसा सुद्धा दिला नाही. गडचिरोलीच्या विशेष विकासासाठी तिथं त्यांना पैसे दिले, कारण की तिथं स्वतः राज्याचे मुख्यमंत्री पालकमंत्री आहेत, पण महाराष्ट्राच्या कुठल्याही जिल्ह्याला एक पैसा सुद्धा रस्त्याच्या कामाला या दुसऱ्या विकासाच्या कामाला दिला गेला नाही. राज्याजवळ पैसे नाही, पण अशा पद्धतीच्या डाकू माणसांना राज्याची तिजोरी लुटून देण्याचं काम आणि सरकारने ती चुकीची बाजू मांडलेली असेल तर सरकारने पुन्हा त्याला अपीलमध्ये जावं आणि हे तीनशे तीस कोटी वाचवावे, ही भूमिका आमची आहे.
शिखर बँकेच्या घोटाळा प्रकरणी रोहित पवारांना ईडीने समन्स बजावलेले आहे.
आता चालत राहणार आहे. आता जो बोलेल त्याच्या विरोधात नोटीस.
हो सुनेत्रा सुनेत्रा हो
सिंहस्थ कुंभमेळ्याचे सिंहस्थ कुंभमेळा सुरू आहे, त्याच्या त्याच्या बैठक छगन भुजबळ घेत आहेत आणि गिरीश महाजन सुद्धा त्या बैठकीला जाणार होते, परंतु त्यांनी सिंहस्थ कुंभमेळ्याच्या त्या दोघांमध्ये वाद सुरू आहे की मंत्री गिरीश महाजन असतानाही छगन भुजबळ बैठक घेतात त्याची.
या सरकारमध्ये गोंधळच गोंधळ आहे. या राज्यातले मुख्यमंत्री कॅबिनेटला जात नाही, मंत्री कॅबिनेटला जात नाही आणि आता तर पालकमंत्र्याचे अधिकार काढले गेलेत अशी बातमी मी आता ऐकलेली आहे. त्यामुळे या सरकारमध्ये गोंधळाच गोंधळ आहे. आणि सिंहस्थ कुंभ मेळावा जो आपल्या नाशिकला होऊ घातलेला आहे त्याच्यासाठी श्रेयवादाची लढाई सुरू झालेली आहे. ती पहिल्या दिवशी सुरू झालेली आहे. छगन भुजबळ तर नंतर मंत्री झाले, पण छगन भुजबळ हे तेल लावलेला पलवान आहे. आता काय काय तेल लावून करेल यांचं ते आता येणारा काळ सांगेल. त्यामुळे अं, इतकं सोपंही नाही छगन भुजबळ यांना. आणि गिरीश महाजन त्यांच्या समोर बच्चा आहे. गिरीश महाजनाला सगळे अधिकारी असतील पण ते त्यांच्या समोर बच्चा, हा तेल लावलेला पहलवान आहे. त्यामुळे सिंहस्थ कुंभ मेळावा हा चांगला व्हावा, कुठलंही करप्शन त्याच्यामध्ये होऊ नये. जगभरातून येणारे साधू संत आणि जेवढे त्या ठिकाणी यात्रेकरू येतील त्यांची चांगली व्यवस्था व्हावी आणि त्या ठिकाणी कुठलीही गैरसोय होऊ नये याची काळजी सरकारने घ्यावी. त्यांना कोणाला श्रेयवाद करायचा असेल हा तो त्यांचा विषय आहे.
हो सुनेत्रा पवारांनी संघाच्या कार्यक्रमाला हजेरी लावली दिल्लीमध्ये.
मंत्री नितेश
कोणी
सुनेत्रा पवार
म्हणजे अजितदादा तर जात नाही संघाच्या कार्यक्रमात, पण सुनेत्रा पवार गेले.
राष्ट्रपती पुरोगामी म्हणणारे पवार फॅमिली संघाच्या कार्यक्रमात हजेरी लावत आहे.
राष्ट्रपती
बघा, त्यांचा व्यक्तिगत इश्यू आहे, मी त्याच्याबद्दल कुठली प्रतिक्रिया देणार नाही आणि महिलांच्या बद्दल मी कुठली प्रतिक्रिया देतच नाही. त्याच्यामुळे मी त्याच्याबद्दल अजितदादा असते तर मी त्याच्यावर प्रतिक्रिया दिली असती.
मंत्री नितेश राणे यांनी मुख्यमंत्र्यांना पत्र लिहून म्हटलंय की पंचवीस ऑगस्टला वराह जयंती साजरी करा,
हा
वराह जयंती साजरी करा म्हणून पंचवीस ऑगस्टला राज्यभरात
कोणी?
मंत्री नितेश राणे.
सीएसडीएसच्या प्रकरणामध्ये शपथपत्र का दिले जात नाही? कारण काँग्रेसचं असं म्हणणं आहे की आम्ही जी आकडेवारी वापरली ती सरळ इलेक्शन कमिशनच्या वेबसाईटवरून वापरली, जेव्हा की तीच आकडेवारी देणाऱ्या सीएसडीएसच्या संजय कुमारांनी नंतर आपले ट्विट डिलीट केले होते.
मूळ प्रश्न असा आहे, मला त्याच्यावर जायचंच नाहीये. माझा मुद्दा एक आहे की तुम्ही वेबसाईटवरून तुम्ही यादी काय गायब केली, माहिती का लपवली, गुन्हेगार कोण? निवडणूक आयोग गुन्हेगार आहे. तुम्ही अजूनही त्यांच्या वेबसाईटवर कुठेही जा, तुम्ही राज्याच्या जा की केंद्राच्या निवडणूक आयोगाकडे जा, तुम्हाला कुठल्याही वेबसाईटवर तुम्हाला याद्या आणि निकालाची अद्ययावत माहिती तुम्हाला पाहायला मिळत नाही. का लपवली गेली? तो गुन्हेगार कोण? त्यांची जबाबदारी आहे, घटनात्मक त्यांना त्यांची जबाबदारी आहे निवडणूक आयोगाची की पारदर्शकता ठेवली पाहिजे. जे जे काही प्रक्रिया आहे ती प्रक्रिया लोकांच्या समोर ठेवली पाहिजे. तुम्ही लपवता कशासाठी? या प्रश्नाचं उत्तर त्यांनी द्यावं. संजीव कुमारांनी काय चुकीचं ट्विट केलं तो आहे तो तो चौकशीचा भाग आहे, पण निवडणूक आयोग या सगळ्या पारदर्शकतेला लपवतो काय? निवडणूक आयोगाची माहिती काल म्हणजे जी काही लोकांच्यासाठी आहे, लोकांचं काय ते लोकांचे मत आहे, त्यांना त्यांची माहिती घेणं हे त्यांचा अधिकार आहे. म्हणून याला गुन्हेगार निवडणूक आयोग आहे आणि म्हणून निवडणूक आयोगावरच कारवाई झाली पाहिजे, ही भूमिका आमची आहे.